नमस्कार मंडळी, तर कशा आहात तुम्ही? मी प्रिया आपल्या मयूर jewellers YouTube चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर तुम्हाला तर माहितीच आहे की मयूर jewellersच्या पुण्यामध्ये 3 शाखा आहेत. तर पहिली शाखा जी आहे ती आहे कर्वेनगरला, दुसरी शाखा जी आहे ती आहे शिवणेला आणि तिसरी शाखा जी आहे ती आहे लक्ष्मी रोडला. तर आता सध्या काहीच दिवसांमध्ये ganpati बाप्पांचे आगमन होणार आहे. तर तुमच्या घरातले छोटे ganpati बाप्पा असो की मंडळाचे मोठे ganpati बाप्पा, तर सगळ्याच ganpati बाप्पांसाठी आपल्याकडे नवनवीन असे छान दागिने आलेले आहेत. तर आजचा व्हिडिओ त्यासाठीच असणार आहे. तर गळ्यातला हार म्हणा किंवा डोक्यांवरचे मुकुट किंवा दुर्वा, मोदक असे भरपूर प्रकारचे दागिने आपल्याकडे आहेत. तर तेच मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा आणि आतापर्यंत जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला देखील लाईक करा. तर चला व्हिडिओ आपण पुढे बघूया. तर हे बघा, इथे तुम्हाला हे ganpati बाप्पा दिसतच असतील की सगळ्याच दागिन्यांनी आम्ही त्यांना छान असं सजवलेलं आहे. तर यावरनं तुम्हाला एक आयडिया येईल की कसले सुंदर असे दागिने आहेत इथे. तर हे बघा, ganpati बाप्पाला सगळ्यात जास्त आवडणारं फूल म्हणजे जास्वंदाचं फूल. तर ते देखील फुलं आपल्याकडे इथे आहेत अवेलेबल चांदीमध्ये. तर हे बघा, हे रेड कलरमध्ये आहे आणि हे असं भरीव असं आहे. तर अशा वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याकडे फुलं देखील आहेत. तर हे अशा प्रकारचे आपल्याकडे ganpati बाप्पांचे हार देखील आहेत. तर हे असे मी तुम्हाला वेगवेगळे पॅटर्न दाखवते. तर तुम्हाला यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या साईज सुद्धा भेटतील हारांच्या, यापेक्षा मोठे सुद्धा भेटतील आणि यापेक्षा जर छोटे पाहिजे असतील तर ते देखील भेटतील. तर हे बघा, मी तुम्हाला असे दाखवलं. तर हा जो आहे मधला हार, तर हा मोदक शेपमध्ये आहे आणि हे एक फुलांची डिझाईन आहे आणि हा मोठ्या पट्ट्यांचा असा हार आहे. तर हा बघा, ह्या अशा मोदकच्या डिझाईनमध्ये हा असा हार आहे आणि खाली सुरेख असं मोदकचंच फुल बनवलेलं आहे. तर मस्त अशी डिझाईन आहे या हारची. तर यानंतर बघा, हा असा पट्टीमध्ये हार आहे, सुरेख असा भरीव आहे आणि यामध्ये तुम्हाला भरपूर अशा साईज भेटतील, यापेक्षा मोठ्या देखील भेटतील आणि यापेक्षा छोट्या देखील भेटतील. तर ganpati बाप्पाला अतिशय उठून दिसतील हे सगळेच हार. आणि त्यानंतर ही जी आहे अशी एक फुलांची डिझाईन आहे. तर हे बघा, त्यानंतर ganpati बाप्पाला सगळ्यात जास्त आवडणारे हे त्यांचे असे मोदक. तर यांच्यामध्ये सुद्धा तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या साईज भेटतील. त्यानंतर हे आहे पान सुपारी. तर हे बघा, छान असं पान आणि सुपारी आहे. त्यानंतर हे केवड्याचं पान.
आणि अशा प्रकारच्या दुर्वा यांच्यामध्ये देखील तुम्हाला साईज भेटेल. तर हे अशा दुर्वा, तर असे वेगवेगळे प्रकारचे दागिने अजून आपल्याकडे आहेत. तसेच ganpati बाप्पाचे हे सुरेख असे मुकुट देखील आपल्याकडे भरपूर प्रकारचे आहेत. तर हे मुकुट, तर हे देखील हा हार आहे असा सोंडेवर लावण्यासाठी. तर हा खूप मस्त दिसतोय असा भरीव. यामध्ये सुद्धा आपल्याकडे वेगवेगळे प्रकार आहेत, वेगवेगळ्या साईज आहेत. ganpati बाप्पाचं वाहन म्हणले जाणारे हे असे छोटे छोटे मूषक देखील आपल्याकडे आहेत. तर हे बघा, वेगवेगळ्या प्रकारचे, वेगवेगळ्या डिझाईनचे आणि वेगवेगळ्या साईजचे देखील आपल्याला मूषक असे भेटतील. तर हे देखील आपल्याकडे अवेलेबल आहेत. तर अशा प्रकारे आपण ganpati बाप्पाचे भरपूर सारे दागिने पाहिलेले आहेत. सण म्हटलं की बऱ्याच महिलांचं असं असतं की गणपतीसाठी हर वर्षी त्या एक एक दागिना घरी साठवत असतात. तर अशा प्रकारे यावर्षी तुम्ही कुठला दागिना ganpati बाप्पांसाठी घेणार तर नक्कीच कमेंट करून सांगा. जर आपला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आतापर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मयूर jewellersला भेट द्या. चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. नमस्कार.